नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
World Shotokan Federation of India karate academy यांच्या वतीने मुंबई येथे भरवण्यात आलेल्या नॅशनल कराटे स्पर्धेमध्ये S K martial arts and fitness academy Kolhapur या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून कोल्हापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला आहे. सदर स्पर्धेमध्ये सरासरी पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धेमध्ये S K martial arts and fitness academy कोल्हापूरच्या एकूण एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर सर्व विद्यार्थ्यांनी कुमिते फाईट व काथा या दोन प्रकारांमध्ये मिळून एकूण चौदा गोल्ड मेडल्स, अकरा सिल्व्हर व अकरा ब्रॉन्झ मेडल्स कमवून कोल्हापूरला जनरल चॅम्पियनशिपची ट्रॉफी मिळवून दिली आहे. यामध्ये साईराज मुळे, मंश जाधव, ओम वळी, श्रेया तवार, तौहिद नाचकवडी, आरुष हदिगोळ, क्षितिज क्षीरसागर, अरफान मुल्ला, यश चव्हाण, झोया सालविलकर, वैदेती बळी, अविली नांदेकर, अरुंधती पाटील, आयुष कणसे, मयंक मुक्तेकर, हर्षल लाडगावकर, विव्या फेवार, इस्माईल जमादार, आफिया सालविलकर, ईश्वर चव्हाण, युगंधर भोसले या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. वरील सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष व प्रशिक्षक सिहाण संतोष क्षीरसागर, ब्लॅक बेल्ट फिफ्थ हिगी, सिनियर प्रशिक्षक सिहाण अमोल क्षीरसागर, ब्लॅक बेल्ट प्रशिक्षक संन्यास पचन पाटील, ब्लॅक बेल्ट सेकंड हिगी व प्रशिक्षक सिम्पाईन दिव्या पोचार, ब्लॅक बेल्ट डिग्री यांचे प्रशिक्षण व मार्गदर्शन लाभले आहे.